नमस्कार, madhuri's किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनपासून स्वागत. उपवासाच्या दिवशी आपण फक्त साबुदाणा खिचडी किंवा वडे, त्यासोबतच चटणी, बटाट्याची भाजी एवढेच पदार्थ बनवतो. साबुदाणा वडे तर सगळ्यांना खूपच आवडतात, पण उपवासाला तेच तेच पदार्थ खायला सुद्धा अगदी कंटाळा येतो. आज आपण कमी साहित्यात उपवासाचा मोजक्या साहित्यात कमी तेलकट अगदी वेगळा मऊ लुसलुसीत पदार्थ बनवणार आहोत. ते म्हणजे साबुदाणा बटाट्याचे पराठे आणि त्यासोबतच सोप्या पद्धतीने बनवलेली चटणी आणि बटाट्याची भाजी आज आपण बनवणार आहोत. चला तर मग आता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका कढईमध्ये आपण एक वाटी साबुदाणा घेतला, मंद आचेवर पाच मिनिट छान असा भाजून घेतला. त्यानंतर साबुदाणा जरा गार होऊ द्यायचा, कारण खूपच चटके बसतात. गार झाल्यानंतर आपण मिक्सर जारमध्ये हा सगळा साबुदाणा काढून घेणार आहोत. साबुदाणा काढून झाल्यानंतर आपल्याला हा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. जेवढा प्रयत्न होईल बारीक करण्याचा तेवढा करा. त्यानंतर एका ताटामध्ये काढायचा, गाळणीने छान गाळून घ्यायचा. गाळून घेतल्यानंतर जाडसर साबुदाणा वरती येतो आणि बारीक पीठ अगदी छान असं गाळले जाते. त्यानंतर हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. दोन मोठ्या साईजचे बटाटे उकळून घेतलेले आहेत, ते यामध्ये स्मॅश करून घ्यायचे. छान असं साबुदाण्याचं पीठ आणि बटाटे एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर चिली फ्लेक्स टाकून घ्यायची, नसेल तर तुम्ही हिरव्या मिरचीचे वाटण करून सुद्धा टाकू शकता. त्यानंतर हे सगळं आपल्याला छान असं एकजीव करायचं आहे. पाणी टाकून आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. पाणी थोडे थोडे करून टाका. साबुदाणा आहे लगेचच कडक होतो, भरपूर पाणी लागते. जसे जसे पाणी लागते तसं त्या त्यामध्ये ॲड करत जा. त्यानंतर थोडेसे पाणी वरती शिंपडून झाकून ठेवा. दहा मिनिट झाकल्यानंतर छान मुरून जाते. तोपर्यंत आता आपण चटणी बघूया. त्यासाठी एक वाटी शेंगदाणे, बारीक चिरलेल्या खोबऱ्याचे काप, दोन तीन मिरच्या, चवीनुसार मीठ, एक चमचा साखर हे यामध्ये आपल्याला टाकून यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला याची छान अशी चटणी तयार करून घ्यायची आहे. फोडणी वगैरे द्यायची गरज नाही, अशीच खूप छान लागते. त्यानंतर दहा मिनिट झालेले आहे. साबुदाणा छान असा नरम पडलेला आहे, तो आपल्याला छान चोळून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला आपला पराठा लाटून तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता अगदी नरम आणि छान असा पटकन लाटला जातो आहे.
अगदी मस्त पोळीसारखा आपला पराठा मस्त लाटून घ्यायचा. छान असा बारीक लाटून झाल्यानंतर आपल्याला हा दोन्ही साईडने मस्त खरपूस भाजून घ्यायचा आहे. बघू शकता पराठा अगदी सुंदर दिसतो आहे, छान असा लाटून सुद्धा झालेला आहे. गॅसवर तवा ठेवलेला होता, यावर आपण लगेचच छान दोन्ही साईडने खरपूस भाजून घेऊया. बघू शकता मस्त भाजला जातो आहे, फुलतो सुद्धा आहे, अगदी पराठ्यासारखा झालेला आहे. मस्त असा खायला सुद्धा चविष्ट लागत होता. दोन्ही साईडने भाजून झाल्यानंतर छान असं आजूबाजूने तेल सोडायचं, म्हणजे खायला अगदी मस्त लागतात. तेल लावल्यानंतर छान असा भाजून आपला पराठा अगदी रेडी आहे. अगदी नरम सुद्धा झालेला आहे, बघू शकता. अशाच पद्धतीने सगळे पराठे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडने भाजून मस्त खरपूस आपले पराठे रेडी आहेत. ही रेसिपी आपण कमी साहित्यात साबुदाणे आणि बटाट्यापासून अगदी झटपट बनवू शकतो. अगदी वेगळी रेसिपी आहे, तेच तेच खाऊन आपल्याला नेहमीच कंटाळा येतो, म्हणून ही रेसिपी एकदा नक्कीच बनवून बघा. त्यानंतर आपल्याला त्याच तव्यावर दोन तीन पळी तेल टाकून घ्यायचे आहे. थोडेसे चिली फ्लेक्स टाकायचे आणि आपण उकळलेले बटाटे घ्यायचे, त्याचे बारीक काप करायचे आणि यावर आपल्याला छान असे दहा पंधरा मिनिट फ्राय करून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ टाकायचे, छान असं एकजीव करायचं आणि झाकून आपल्याला दहा ते पंधरा मिनिट आपण छान असे वाफेवर चटपटीत बटाट्याची भाजी करून घेणार आहोत. बघू शकता मस्त बट बटाट्याची भाजी, छान असे नरम आपले पराठे. पराठे एवढे नरम होते, खायला सुद्धा अगदी परफेक्ट आणि नरम लागत होते. साबुदाणा असून सुद्धा जरासुद्धा कडक झालेले नाही. बघू शकता अगदी नरम असे पराठे, त्यासोबतच शेंगदाण्याची चटणी तर अप्रतिम होती. अशा पद्धतीने ही रेसिपी तुम्ही या महाशिवरात्रीला जर बनवली तर घरातील अगदी सगळे आवडीने खातील आणि दिवसभर भूकसुद्धा लागणार नाही. अगदी पोटभरीची रेसिपी आहे. तेच साबुदाणे तेच वडे खाऊन कंटाळा येतो, म्हणून ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा.